Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
अलीकडील काळात सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावे जलमय झाली होती. या नैसर्गिक आपत्तीत शेतकरी वर्गाचे तसेच नदीकाठावरील गावातील शाळांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक साहित्यही नष्ट झाल्याची बाब समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी महोदयांनी केलेल्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत सोलापूर महसूल विभागातील कर्मचारी बांधवांनी सामाजिक भान ठेवून पुढाकार घेतला. त्यांच्या एकत्रित प्रयत्नातून पूरग्रस्त भागातील विद्यार्थ्यांसाठी एकूण 400 शैक्षणिक साहित्य किट्स तयार करण्यात आले. 9 ऑक्टोबर 2025 रोजी सदर साहित्य किट्स अपर जिल्हाधिकारी मदत कक्ष मोनिका सिंह यांच्याकडे औपचारिकपणे सुपूर्द करण्यात आले. या प्रसंगी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी सुशांत बनसोडे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, तहसीलदार श्रीकांत पाटील हे मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक पुनरारंभासाठी आवश्यक साहित्य मिळाले असून प्रशासनाच्या सामाजिक संवेदनशीलतेचे एक उत्कृष्ट उदाहरण ठरले आहे. महसूल विभागाच्या एकात्मिक सहभागातून समाजाभिमुख कार्याची प्रेरणा मिळत असून अशा उपक्रमांमुळे प्रशासन आणि नागरिक यांच्यातील विश्वास अधिक दृढ होत आहे.